तो इंडिया चॅम्पियनशिपचं ध्येय धरून चाललेला आहे.
पहिल्यांदा आम्ही हे छोटं पातेल करतो.
हां हां.
गुड मॉर्निंग फूडीज. थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल या व्हिडिओमध्ये रेसिपी पण आहे आणि इन्स्पिरेशन पण आहे. तर मी आज आलो आहे पाटील काकांकडे. यांच्या मुलाची एक मस्त अशी म्हणजे इन्स्पिरेशन स्टोरी आहे जी तुमच्यासाठी प्रेरणादायी आहे आणि माझ्यासाठी सुद्धा आहे. आणि तो मुलगा म्हणजे त्यांचा मुलगा अथर्व, तो 60% अपंग आहे, तरीही तो स्विमिंगमध्ये नॅशनल चॅम्पियनशिप आहे, टुर्नामेंटची ट्रॉफी वगैरे जिंकलेला आहे. भरपूर त्यांनी म्हणजे यश मिळवलेलं आहे. ते यशसुद्धा आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे किंवा त्याच्या तोंडून आपण ऐकणार आहोत. आणि या पाटील काकांचा व्यवसाय जो आहे वडापावचा, तो गेले 30 ते 40 वर्ष या ठिकाणी हे मस्त वडापाव देतात. तर त्या वडापावची रेसिपीसुद्धा मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर जास्त लांबड न लावता करूयात आपल्या या रेसिपी आणि इन्स्पिरेशन व्हिडिओला सुरुवात. तर मंडळी, पाटील काकांचा जो वडापावचा स्टॉल आहे तो Rankala Tower येथील रंकाळ्याच्या बरोबर या बाजूला हा स्टॉल आहे. गेली 30 ते 40 वर्ष या ठिकाणी हा वडापावचा व्यवसाय करतात. आणि समोर पाटील काका काकू आहेत आणि त्यांचा मुलगा हा अथर्व, त्यानेच खूप सारे मेडल मिळवलेले आहेत. त्याची पूर्ण माहिती आज आपण घेऊया.
नमस्कार, मी राजेंद्र पाटील. माझा मुलगा अथर्व पाटील हा स्विमर आहे, पॅरा स्विमर आहे, 60% अपंग आहे. जवळजवळ त्याच्याकडे 6 गोल्ड आहेत, स्टेटचे जवळजवळ 15-16 मेडल्स आहेत, परत बेस्ट चॅम्पियनशिप ट्रॉफी आहे टुर्नामेंट. नमस्कार कोल्हापूरकर, मी राजेंद्र सदाशिव पाटील. हा माझा मुलगा अथर्व राजेंद्र पाटील हा पॅरा स्विमर आहे, 60% अपंग आहे. आतापर्यंत त्याने 6 गोल्ड घेतलेले आहेत, बरेचसेच मेडल स्टेटचे पण आहेत. आणि आता तो इंडिया चॅम्पियनशिप घेण्यासाठी तो प्रयत्नशील आहे. आता तो तुमच्याशी बोलेल.
हा कोल्हापूर.
पुढं बघ रे, त्यात बघ.
नमस्कार कोल्हापूरकर, माझं नाव अथर्व राजेंद्र पाटील. मी स्विमर आहे, मी नॅशनल खेळाडू आहे. माझं 6 गोल्ड आहेत आणि आतापर्यंत बेस्ट चॅम्पियनशिप ट्रॉफी आहे आणि महाराष्ट्राचा कॅप्टन आहे CPमधनं. आणि आता ग्वाल्हेरला 23 तारखेला निघालेला आहे, 18 मार्चला. इंडिया बेस्ट होण्याचं ध्येय आहे.
आमचा मुलगा अपंग असल्याने आम्ही कधी कोणत्याही स्पर्धेला चुकवाचुकवी वगैरे करत नाही. दुसरी गोष्ट, रोज सकाळी 4:30ला आम्हाला प्रॅक्टिससाठी बाहेर पडायला लागतं. 4:30 ते 8 आम्ही प्रॅक्टिस करतो सागर पाटील जर्तन तलावावर. परत संध्याकाळी 4 ते 8 असे 2 टाईम 2 सेशनमध्ये आम्ही प्रॅक्टिस करतो. परत विथ हा धंदा आमचा 8ला आम्ही आल्यानंतर सकाळी उघडतो. 8 नंतर आम्ही 7:30पर्यंत धंद्यावर असतो. आणि धंद्याच्या टायमिंगला मला जे मोलाचं सहकार्य आहे ते माझ्या मिसेस म्हणजे माझ्या बायकोचं आहे. ती प्रत्येक टायमाला मला प्रोत्साहन करते की पोरग्याला कुठेही तटवायचं नाही, त्यासाठी ती स्वतः राबते. सगळी तयारी ती लावते, फक्त मी मालाकडं असतो. गाडीवरचा व्यवसाय बिवसाय सगळं तीच सांभाळते. हा अपंग असूनही आम्ही कधी याला झिरो समजलं नाही. हा आमच्यासाठी हिरोच आहे. ज्यावेळी हा जन्माला आला तेव्हापासून हा बेडवरच होता. जवळजवळ 7 वर्षे आम्ही बेडवर काढलेले आहेत. 7 वर्षानंतर याला बाहेर काढला आहे मी. ज्यावेळी बाहेर काढला त्यावेळी मी एक ध्येय ठेवलेलं की माझा मुलगा काहीतरी घडलं पाहिजे. असं करत करत असताना मी धंदा करत असताना मागं रंकाळ्यावर गणपती या सीझनमध्ये मुलगा फिरताना मुलं पोहतेली पाहून तो म्हणला, पप्पा मी पोहणार आहे आणि पोहण्यासाठी मी काही करायला तयार आहे. आणि तिथून तिची जी सुरुवात झाली ती आज हिरो म्हणजे हिरोच झालेला आहे. त्यात काय आता काय राखलेलं नाही त्यानं. आज जवळजवळ पूर्ण इंडिया त्याला ओळखते अथर्व नावानं काय. आणि त्या इंडिया ओळखून जे ओळखून म्हणजे आतापर्यंत त्यानं कुठल्याही गोष्टीत मला म्हणजे अपयश हे दाखवलेलं नाही. कुठं जाईल तिचा हा गोल्डवरच असतो. धन्यवाद.
तर मंडळी, अशी ही अथर्वची इन्स्पिरेशनल स्टोरी आहे. तुम्ही नक्की याच्यापासून प्रेरणा घ्या. मी तर याची प्रेरणा घेऊनच इथं आलो आहे. आणि आता आपण करूया आपल्या या रेसिपी व्हिडिओला सुरुवात, कारण यांचा व्यवसाय हा या अथर्वच्या करिअरसाठी खूप महत्त्वाचा आहे आणि तो सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये घेऊ. आता आपण बघूया इथला यांचा प्रसिद्ध वडापाव कसा बनतोय, त्याची पूर्ण रेसिपी आता आपण या व्हिडिओमध्ये घेऊया.
नमस्कार कोल्हापूरकर, आमच्या वड्याची रेसिपी कशी तयार होती आपण आता मी आपल्याला सांगतोय. रेसिपीमध्ये पहिल्यांदा आम्ही बटाटा चांगल्या क्वालिटीचा वापरतो आहे. इंदूर क्वालिटीचा बटाटा असतो. पण आता ह्याच्यामध्ये आपण टाकणार आहे ते मेथा टाकतो.
म्हणजे काय मेथा? म्हणजे काय?
मेथा म्हणजे आपले मेथी असते ना, मेथीचं आपली पावडर केलेली असते, ती पावडर टाकतो.
म्हणजे ही तुमची चमचा घ्या, ही तुमची मेथा पावडर.
मेथा पावडर, मेथा पावडर.
बरं बरं.
त्याच्यानंतर आम्ही टाकतो ओवा.
हे काय? ओवा.
ओव्यानंतर आम्ही घेतो कोथिंबीर.
कोथिंबीरनंतर आपण घ्यायचा आहे मसाला, म्हणजे खरडा म्हणतोय ना आपण, तो खरडा घ्यायचा आहे, तो लिमिटेड असावा.
आता
हां, हा खरडा टाका लागल्यात, हा खरडा लिमिटेड असावा. याला
या खरड्यामध्ये काय काय केलंय आपण, म्हणजे काय काय टाकलेलं आहे
ह्या खरड्यामधलं सगळं तुम्हाला आमची मिसेसच सांगेल.
बोला.
जिरे, मोहरी, कढीपत्ता, मीठ, हळद, उडीद डाळ
हे सर्व तुम्ही याच्यामध्ये टाकलेलं आहे, म्हणजे वड्याचं जी चव आहे ती या खरड्यामुळेच असणार आहे.
टाकलेलं खरड्यामध्ये असते.
ओके.
अशा रीतीनं वड्याची भाजी तयार व्हायला लागली. आता वड्याची भाजी झाली की आपण आता बेसन मळाय घ्यायचं आहे.
बेसन आपलं जाडसर आहे, मऊ आहे, कसं आहे?
तो आपलं बेसन असते पिस्तूल डाळीचं, आपण स्वतः दळून आणलेलं असतं आणि मध्यम लेवलला असतं ते, बारीक पण नाही मोठं पण नाही.
कारण वडा पण आपला कुरकुरीत असतो ना.
हां, अशा रीतीनं तयार झालेली मसाला एकत्र मिक्स व्यवस्थित झाल्यानंतर त्याचे गोळे बांधून घ्यायचे. दाखव गोळा. हा मग आता वड्याचा गोळा तयार झाला आहे. त्याची नंतर चपटी होणार, चपटी झाल्यानंतर आपण बेसनमध्ये घेऊन सोडणार. वड्याची भाजी तयार झालेली आहे. आता आपण वडा सोडायला घ्यायचा आहे. आता तुम्हाला बेसनमध्ये त्याला दाखवू. बेसनला आपण पहिल्यांदा पाणी घ्यायचं आहे. आपल्याला जेवढं वड्याला लागणार आहे तेवढं पाणी घ्यायचं. पाणी घेतल्यानंतर आपण त्यात तेल मिक्स करायचं आहे. ॲड हो, तेच मी तेल मिक्स केल्यानंतर आतला माल जो आहे तो आपला पातळ राहणार, तो बाजूला राहणार सरळ.
तेल मिक्स केल्यानं काय होतंय? ओके.
हां, आता आपण हे बेसन तयार केलेलं आहे ते आपला आपण घेतो. हे बेसन आपण घरी केलेलं आहे, आता हे वापरायचं आहे आपण. ही बेसनची क्वालिटी अशी आहे आपली. आता हे मिक्स करायचं. याच्यात आपण मीठ घालायचं आहे, ह्यात आपण मीठ घालायचं आहे आणि आता सोडा घ्यायचा आहे. आता आपण सोडा मिक्स केलेला आहे. आता आपण मळाय घ्यायचं आहे, पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे ते. एकजीव झाल्यानंतर तेलाचा तवा आपल्याला पाहिजे तसा आल्यानंतरच आपण वडा सोडायचा आहे, त्याच्या आधी काय करायचं नाही.
आता हे वडे तळण्यासाठी आपण तेल कोणतं वापरतोय?
संजय सुप्रीम वापरतो, सरकी तेल असतं ते.
सरकी तेल.
हां,
त्याचा फोटो काढ.
पीठ तयार झालेला आहे. ह्या लेवलनं मळून घ्यायचं आहे.
चटणी घालताय
हां, वडापाव 20 रुपये बाळ.
किती
हां, आता वडा सोडताना आपण पहिल्यांदा ही चपटी मारून घ्यायची आहे गोळ्याची.
खाणार आहे दादा?
तेलाला ताव घालायला आपल्याला तुम्हाला जर समजत नसेल, तुम्ही सोडणार असाल तर पाणी मारून बघा, नसेल तुम्हाला समजत असेल तर मग तुम्ही सोडू शकता. ही अशी चपटी करायची आहे. चपटी केल्यानंतर आपण बेसनमध्ये टाकल्यानंतर बेसन ते वडायचं, वडल्यानंतरही असं सोडायचं.
का वडे तळताना काही टिप्स, म्हणजे कशी तळायला पाहिजे वडे वगैरे?
काय वडा तळताना तुमच्या तावाचं म्हणजे जजमेंट बरोबर पाहिजे पहिली गोष्ट, आणि दुसरी गोष्ट माल हलता राहायला पाहिजे, खाली लागला नसला पाहिजे माल. आणि दुसरी गोष्ट तुम्ही माल पुढं पण न्यायचा नाही, म्हणजे जास्ती पण तळायचं नाही आणि कमी पण नाही. हां, नाही कमी नाही जास्ती तुम्ही तळला असा तर ते बेचव होणार.
म्हणजे सारखं ढवळल्यानं चांगलं की 2 मिनिटं थांबून 2 मिनिटं थांबून?
हो, ढवळल्याला चांगलं, पण कसं नाही, कसं आहे तो माल तो कुठला भाजत आला आहे त्याच्याकडे लक्ष पाहिजे तुमचं. माल भाजत आल्यानंतर त्याला पलटी बसली पाहिजे ज्या त्यावेळी, नाही तर नंतर तुम्ही मग जर एखादा माल लागला तर तेवढा करप भाग लागला तुम्हाला, नाहीतर मग तुम्हाला एकदम म्हणजे भाजणी हलती ठेवली तर तुमचा माल व्यवस्थित येणार.
आता वडा आपला तयार झाला,
हो हो, तयार झालेला आहे आणि व्यवस्थित भाजलेला आहे, एकदम मस्तपैकी झालेला आहे वडा. आता वडा घेताना आपण व्यवस्थित घ्यायचा, झाऱ्यावर नाही तेलात पडला तर आपल्या अंगावर येण्याचा संभव असतो.
तर हा परफेक्ट भाजलेला आहे वडा.
परफेक्ट तयार झालेला, एकदम परफेक्ट भाजलेला तयार आहे.
ओके,
हां, तिच्या भाजणीचा कलर बघा.
दादा काय देऊ तुम्हाला? 20 रुपये द्या दादा.
क्यों
2 रुपये ना दादा. हो हे घ्या तुम्ही.
वडापाव बघितला. आता कांदा भजी आपण काढायचे आहेत. हा कांदा असा कटिंग करून घ्यायचा आहे. पहिल्यांदा कांदा घ्यायचा आहे. आता कांद्याला पहिल्यांदा आपण घाया सोडा घ्यायचा आहे. त्याला लिमिट एकदम क्लिअर कमी कमी पाहिजे,
सोडा एकदम कमी,
एकदम कमी सोडा पाहिजे.
हलकासा सोडा टाकायचा,
हो, हलकासा सोडा. मीठ जेमतेम घ्यायचं आहे, जास्ती ना कमी.
मीठ आपलं चवीपुरतं.
हो, चवीपुरते मीठ. त्याच्यानंतर आपण घ्यायचं आहे ओवा पावडर.
मेथा पावडर <laughs> महत्त्वाचा आहे. त्याचं पण लिमिट तिकडे तिकडे झालं तर तुम्हाला चव मिळणार नाही, व्यवस्थित होणार नाही.
म्हणजे फक्त मेथीची पावडर आहे की आणखी काय टाकलं त्यात?
नाही नाही, फक्त मेथा पावडर, ती पण लिमिटमध्ये जास्ती कमी जास्त होऊन चालत नाही. आता हे आपण घेतलेलं हे मळून घ्यायचं, मळून याचं पाणी थोडंसं मळून घ्यायचं आहे.
आता म्हणून आपल्याला हे 5-10 मिनिटं ठेवायचं की डायरेक्ट भजी सोडायचं?
हो नाही नाही, 5 मिनटं ठेवावं लागणार आपल्याला.
बरं, म्हणजे तसं नाही केलं तर काय होईल?
तसं नाही केलं तर तुम्हाला पाणी मिळणार नाही, माल घट एकदम काय वाळसर माल निघणार, म्हणजे ड्राय माल निघणार एकदम. हे आता पूर्ण मळून झालेला आहे. आता एक 5 मिनटं आपण याच्यावर थांबायचं आहे. हा कांदा आता असं असं पाणी सुटलेला आहे, आता मऊ पडलेला आहे कांदा एकदम. आता याच्या पुढची प्रोसेस, याला पहिल्यांदा आणि परत तेल घ्यायचं आहे. कडलेलं तेल असावं,
साधं तेल नको,
नको कडलेलंच तेल पाहिजे. परत मळायचं आहे.
ह्याच्यात कांदा चांगला मळून घेणं हीच महत्वाचं आहे ना.
हो, कांदा एकदम मस्त मळून घ्यायला लागतो. कांदा नाही मळला तर मग काही आयटम तुमचा बरोबर होणार नाही कुठलाच.
घ्या दादा, चहा घ्या.
कांद्यामुळे नंतर बेसन मिक्स करून घ्यायचं आहे. आता यात
घ्या द्या.
हे बेसन घ्यायचं आहे, दाखवे.
1.5 पिंटा पुसाय दे.
आता हे सगळं मिक्सिंग करायचं आहे परत.
पेट्रोल भरलं, मी गाडी स्टार्ट केली, मागणं धक्का दिला आणि गाडीचा आवाज आणि इथं दुखलं, वाजलं.
किती हो?
दोन चहा ना?
कांदा मळून घेतला आहे. आता आपण त्याची गोळे करून सोडायला चालू करायची.
बुधवारचा नसतोय.
हां,
खिचडी पाहिजे असली करून देऊ का? खिचडी करून देऊ का? 10 मिनिटं.
म्हणजे तुम्ही बनवून पण देता लगेच काय पाहिलं?
होय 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 होय
देतो दादा, दोन देतो का?
म्हणजे दादाला काय वडा पाहिलं होता ना, शाबू वडा,
हो. माझा शाबूवडा नाही, खिचडी बनवून देतो म्हणून सांगितलेलं की.
भारी भारी.
<laughs>
हाफ कच्ची
हाफ कच्ची काढून घ्यायची.
आणि आता ह्याच्यानंतर आपण आणि परत थोडी सोडायची आणि मग एकत्र भाजून घ्यायची.
काका, वडिलांपासूनचा व्यवसाय किती सालापासून?
साधारणतः बघा आमचा व्यवसाय 85-86पासून चालू आहे. 1985-86पासून चालू आहे. वडील आणि मम्मी करत होते. मग आता त्यांच्यानंतर मी आणि माझी मिसेस आणि त्याला सपोर्टला मला लहान मुलगा म्हणत असतो.
तुम्ही व्यवसाय करून तुम्हाला किती वर्ष झाले?
मला 30 वर्ष झाली आता व्यवसायात आहे मी. ना पहिला हाफ करून घेतल्यानंतर दुसरा हाफ आहे तो आपण परत पहिल्यांदा आहे तसा सोडायचा हाफ.
आता भजे भाजू द्यायची की त्याला ढवळत राहायचं?
भजी या पहिल्यांदा तयार होऊ द्यायची, निम्म्याच्या वर गेल्यानंतर मग हलवायची, नाही तर आधी हलवली तर भजी सगळी फुटतात.
चांगले हे तेलामध्ये फ्राय होऊ द्यायचे.
हो, फ्राय होऊ द्यायची, मग मग हलवायचं, मग नंतर बाकी सगळी भाजणी करून घ्यायची. हां, आता अर्ध्यावर आला आहे माल,
थोडं वर काढा.
अर्ध्यावर माल आलेला आहे आणि थोडा भाजून घ्यायचा आहे आपल्याला पूर्ण. पूर्ण भाजल्यानंतर ते तुम्हाला क्लिअर तांबूस कलर दिसला पाहिजे त्याचा. अजून थोडा आपल्याला पिवळा दिसतोय. तांबूस झाला की आपण काढू. तयार झाला आहे, आपण आता एक काढून घ्यायचा आहे. हां.
तर मंडळी, पाटील काका यांचा हा मस्त वडापाव आलेला आहे. या वडापावची आपण पूर्ण रेसिपी बघितलेली आहे आणि वड्यासोबत मस्त असा हा पेटीपावसुद्धा दिलेला आहे आणि सोबत छान अशी चटणीसुद्धा दिलेली आहे. तर हा मस्त गरमागरम वडापाव, आता मी हा फक्त वडा टेस्ट करतो. एकदम कुरकुरीत गरम गरम मस्त असा वडापाव आहे आणि वड्याच्या भाजीमध्ये जो टाकलेला खरडा आहे तो नादखुळा आहे आणि मेथी पावडर पण यात मस्त चवीची आहे. खरड्यामध्ये पुदिना पण आहे आणि इतर मसाले, त्यासोबत लय भारी हा वडापाव लागतोय.
या वड्यासोबत खोबऱ्याची चटणीसुद्धा आहे. हा वडा मी या चटणीमध्ये डीप करून टेस्ट करतो, कारण फक्त वडा हा वेगळा टेस्ट लागतोय, चटणीबरोबर आता कसा टेस्ट लागतो तो पण बघूया आपण.
त्यांना दूर करून दिली ते फ्लॅट तर ते आज कोणी
चटणीबरोबर सुद्धा मस्त लागतोय वडा. आणि कोल्हापुरात पेटीपाव देण्याची पद्धत आहे, ती फार पूर्वीपासून पेटीपाव देण्याचीच पद्धत आहे. तर हा पावाबरोबरचा बाईट.
जा बाबा तिथं जा लवकर. काय खाल्लं?
कोल्हापुरी वडा खाण्याची मजाच वेगळी आहे मित्रांनो. तर वडापावची रेसिपीसुद्धा आपण घेतली, त्यानंतर ही कांदा भजी त्याचीसुद्धा रेसिपी घेतलेली आहे. हे मस्त गरमागरम आणि कोल्हापुरी भजी जी आहेत ते असे मोठे येतात. टेस्ट करतो. क्रंची क्रिस्पी आणि लय भारी चवीचे. आणि याच्यामध्ये जास्त काही मसाले टाकले नाहीत, फक्त याच्यामध्ये मीठ, सोडा आणि ओवा टाकलेला आहे, तरी पण भजी लय भारी चवीला लागतात. तर मंडळी, पाटील काकांच्या या इन्स्पिरेशन स्टोरीसोबत या ठिकाणचे पदार्थसुद्धा खूप छान चवीचे आहेत. तुम्ही नक्की या पाटील काकांच्या या छोट्याशा व्यवसायाला भेट द्या आणि त्यांच्या अथर्व मुलाची स्टोरी आपल्यासाठी नक्कीच प्रेरणादायी आहे. भेटूया आणखी अशा नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.